नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय खास विषयावर बोलणार आहोत. दसऱ्याला वाहन पूजा का करतात? आपल्या घरात दोन चाकी असो, चार चाकी असो, ट्रॅक्टर असो किंवा मोठा ट्रक, प्रत्येकाला दसऱ्याच्या दिवशी एक परंपरा आहे वाहनाची पूजा करण्याची. पण हा प्रश्न अनेकांना पडतो, हे नेमकं का करतात, त्याचं धार्मिक वास्तुशास्त्र आणि व्यावहारिक अर्थ काय आहे? आज या व्हिडिओमधून आपण याचं संपूर्ण स्पष्टीकरण बघूया. दसऱ्याचं महत्त्व. दसरा म्हणजे विजयदशमी, चांगल्याचं वाईट विजय. श्रीरामांनी या दिवशी रावणाचा पराभव केला. महाभारतात पांडवांनी आपली शस्त्र परत घेतली. त्यामुळे या दिवशी सुरू केलेली गोष्ट आयुष्यभर यशस्वी मानली जाते. म्हणूनच वाहन पूजा आपल्या प्रवासात सुख, सुरक्षा आणि विजय मिळवण्यासाठी केलेली प्रार्थना. वाहन पूजाचा धार्मिक अर्थ. आपल्या वाहनाला आपण फक्त लोखंड किंवा मशीन समजत नाही. हिंदू धर्मात प्रत्येक वस्तू देवतेत मानली आहे. वाहन आपल्या रोज वेळ वाचवतो, अंतर कमी करतो, आपल्याला सुरक्षित पोहोचवतो. जसं घरची पूजा करतो तशीच वाहनाची पूजा केली जाते. भगवान विष्णूचं वाहन गरुड, देवीचं वाहन सिंह, गणपतीचं वाहन उंदीर, देवतांनाही वाहन जोडलेलेच आहे. त्यामुळे आपणही आपल्या वाहनाला देवतेत देऊन त्याची पूजा करावी. वास्तुशास्त्रानुसार पूजा. वास्तुशास्त्र सांगतात की ज्या वास्तू आपल्या रोजच्या जीवनात महत्त्वाच्या असतात त्यांचं शुद्धीकरण आणि ऊर्जा शुद्धी करणं आवश्यक आहे. वाहन पूजा केल्याने वाहनाभोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. वाहनाच्या अपघाताचा धोका कमी होतो. पूजा केल्यानंतर गाडी नेहमी शुभ कार्यासाठी वापरली तर धनलाभ व प्रगतीचे दरवाजे उघडतात. वाहन पूजेची पद्धत आता पाहूया स्टेप बाय स्टेप. वाहन स्वच्छ धुणे. दसऱ्याच्या आधी वाहन छान धुवावे. झेंडूचे फुलं वाहनाच्या पुढच्या भागावर झेंडूची माळा लावावीत. स्वास्तिक चिन्ह. लाल कुंकवाने वाहनावर स्वास्तिक काढावे. हळद कुंकू व अक्षदा पुढच्या टायराला, इंजिनला, स्टेअरिंगला अक्षदा लावावी. नारळ फोडणे. वाहनाच्या पुढे नारळ फोडावे. अगरबत्ती दीप लावणे. वाहनाजवळ अगरबत्ती व दिवा ठेवावे. मंत्र ओम गण दीप्तये नम किंवा ओम श्री रामाय नम असा मंत्र म्हणावे. प्रसाद अर्पण. प्रसाद ठेवून सर्व कुटुंबातील व्यक्तींना गाडीला स्पर्श करून नमस्कार करावे. लिंबू मिरची. पुढच्या टायराखाली लिंबू मिरची ठेवून गाडी सुरू करावी. प्रथम ड्रायव्हर. वाहन पूजा झाल्यावर एक छोटा फेरफटका मारा. मानसिक समाधान. आपल्याला वाटतं की आपण वाहनाला आशीर्वाद दिला. अपघातापासून बचाव, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दीर्घ आयुष्य, वाहन दीर्घकाळ टिकते. धनलाभ. वाहनाच्या माध्यमातून चालणारा व्यवसाय यशस्वी होतो. देवीची कृपा, घरात समृद्धी व सुख शांती राहते. ट्रक ड्रायव्हर्स, टॅक्सी चालक, शेतकरी दसऱ्याला वाहन पूजा नक्की करतात, कारण त्यांचा व्यवसाय वाहनावर अवलंबून असतो. ग्रामीण भागात ट्रॅक्टर पूजेचा खूप मोठा उत्सव होतो. शहरात बाईक, कार शोरूममध्ये मोठ्या प्रमाणावर पूजा केली जाते. मित्रांनो, वाहन पूजा ही फक्त परंपरा नाही, तर आपल्या सुरक्षेसाठी, प्रगतीसाठी आणि समाधानासाठी केलेली एक सुंदर प्रार्थना आहे. या दसऱ्याला तुम्ही नक्की वाहन पूजा करा आणि आपल्या वाहनाच्या माध्यमातून आयुष्यभर सुखी, समृद्धी आणि सुरक्षित प्रवास लाभो हीच प्रार्थना. विजयदशमीच्या शुभेच्छा.